नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज थोडासा आगळा वेगळा विषय घेऊन आलेलो आहे. याच्यामध्ये आपल्याला जे शेतकरी प्रश्न विचारत असतात, म्हणजे सर नेमकं मोसंबी किंवा संत्र्याचे बाजार भाव कसे राहतील याच्यावरती सुद्धा चर्चा करत चला, जेणेकरून शेतकऱ्याला माहिती पडेल की आपण मोसंबी विकावी का थांबावं किंवा किती दिवस थांबू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी विषय तर सगळ्यात महत्वाचा असा येतो की तुमची मोसंबीची बाग ही किती दिवस टिकेल, किती दिवस दम धरेल याच्यावरती अवलंबून असते पुढच्या गोष्टी. आणि याच्यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर सध्या जे रेट चालू आहेत, म्हणजे सध्याचे आता वेगवेगळ्या भागात थोडंसं वेगवेगळे रेट चालू आहेत. मालाची किपिंग क्वालिटी बघून, मालाची साईज बघून किंवा मालाची जी शायनिंग आहे त्याच्यावरती रेट ठरवले जातात. याच्यामध्येच सर्वात महत्वाची गोष्ट आहे की आता जे सध्याचे जे रेट चालू आहेत ते म्हणजे जवळजवळ 18 रुपये ते 24 रुपयापर्यंत सध्या मोसंबीचे बाजार चालू आहेत. आणि संत्र्याचं जर पाहायला गेलं तर संत्र्याचे बाजार जवळजवळ 60 रुपयापर्यंत सुद्धा चालू आहेत, 40 ते 60 रुपयापर्यंत चालू आहे. याच्यामध्ये मोसंबीचा जर विषय काढला तर आपण किती दिवस माल ठेवू शकतो, म्हणजे मालाची क्वालिटी तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. कारण बऱ्याचशा ठिकाणी मोसंबीची गळ होते. आता मोसंबीची गळ कोणत्या कोणत्या कारणाने होते हे तर आपल्याला माहिती आहे की एक फायटोपथोरा किंवा आपण ज्याला भाप म्हणतो, तर याच्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी मोसंबीची आमाप गळ होते. परंतु हा झाला नैसर्गिक जो फटका आपल्याला बसतो तर त्याचा विषय आहे. परंतु जे दुसरे आहेत डेडलॉक समस्या, म्हणजे अंबडसारख्या ठिकाणी किंवा जालना जिल्ह्यामध्ये जे सगळ्यात अधिक प्रॉब्लेम पाहायला भेटतात ते म्हणजे डेडलॉक किंवा त्याचबरोबर मगरी आपण ज्याला म्हणतो. तर अशा ठिकाणी आपला माल किती दिवस टिकू शकतो याच्यावर आपण बाजारभावाकडे बघावं. कारण जर आपण पुढच्या बाजारभावाच्या अपेक्षा म्हणजे जसं की नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जे बाजारभाव मोसंबीला असतात तर ते एकदम उच्च प्रतीचे बाजारभाव हे आपल्याला पाहायला भेटतात. म्हणजे जवळजवळ मोसंबी ही दिवाळी झाल्याच्या नंतर एक 50-60 रुपयापर्यंत सुद्धा जाऊ शकते. कारण पाठीमागच्या वर्षीचा जो अनुभव आहे तर तो असा आहे की नोव्हेंबर म्हणजे नोव्हेंबर एंडिंगलाच मोसंबीचे जे बाजारभाव आहेत तर ते 50 रुपये प्लस झाले, त्याच्यानंतर 60 रुपयापर्यंत सरासरी मोसंबी विकल्या गेली. परंतु 40 ते 50च्या दरम्यान भरपूर शेतकऱ्यांची मोसंबी ही हार्वेस्टिंग झाली होती. त्याच्यामध्येच आपल्याला जर मोसंबी जर चांगल्यापैकी बाजारभाव जर चांगले भेटावे असं वाटत असेल तर आपला जर माल चांगला असेल, किपिंग क्वालिटी मालाच चांगली असेल, माल आपला थांबतोय तर सध्या तरी मला असं वाटतं की माल देण्यात गडबड करू नका. कारण आपला माल जर चांगला टिकत असेल तर आपण किमान आता मोसंबीचे बाजारभाव जे सध्या पाहता 24 रुपयापर्यंत आहे, परंतु हेच बाजारभाव आपल्याला गणपती किंवा पोळ्यापर्यंत आपल्याला म्हणजे एक महिन्यामध्ये हे बाजारभाव चांगल्यापैकी 28 रुपयापर्यंत 30 रुपयापर्यंत जाऊ शकतात. आणि त्याच्यानंतर हळूहळू बाजारामध्ये तेजी येऊन हेच बाजार दसऱ्यापर्यंत आपल्याला 30 रुपये प्लस नाही म्हणजे 35 रुपयापर्यंत सुद्धा पाहायला भेटतील. परंतु याच्यामध्ये थोडीशी किंतु परंतु होऊ शकतं, एक 4-2 रुपयाचं इकडे तिकडे होऊ शकतं, परंतु 35 रुपयापर्यंत मोसंबीचे बाजार हे 100% दसऱ्यापर्यंत जाणार. त्याच्यानंतर दिवाळी झाला आणि दिवाळीच्या नंतर आपले बाजार हे 40 रुपये प्लस जाऊ शकतात. परंतु ज्यांचा माल हा किपिंग क्वालिटी कमी आहे, मगरी लागते, मालाचं नुकसान होऊ शकतं आणि त्या शेतकऱ्यांना माल जवळजवळ आपला अजून एक महिनाभर थांबावं, पोळा किंवा गणपती या पिरियडमध्ये देऊन टाकावं, जेणेकरून जर आपला मालच जर गळत असेल आणि जर आपण पुढच्या अपेक्षेसाठी जर थांबलो तर आहे तो माल जर गळून गेला, नंतर किती बाजारभाव वाढले तरी सुद्धा त्याचा उपयोग आपल्याला होणारच नाही. कारण त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट की आपल्या झाडावरती माल असणं गरजेचं आहे. आणि विशेष अजून एक महत्वाची गोष्ट जर सांगायची झाली तुम्हाला तर याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा असा येतो की झाडं आपली मोसंबीची बाग किंवा संत्र्याची बाग यांना रेस्ट पिरियडची खूप आवश्यकता असते. आणि रेस्ट पिरियड म्हणजेच मोसंबीचे जे आराम करण्याचे दिवस किंवा त्यांनी जे वजन उचललेले आहे, आपण जवळजवळ 7-8 महिन्यापर्यंत त्यांच्यावर जो माल ठेवतो तर त्याच्यानंतर थोडासा विकनेसपणा हा झाडामध्ये आलेला असतो आणि त्याच्यासाठीच आपण हा रेस्ट पिरियड झाडांना देत असतो किंवा झाडांना रेस्ट पिरियडची आवश्यकता असते. त्याच्यामध्ये आपण काय केलं पाहिजे की झाडं ज्यावेळेस आपली तुटून जाईल त्यावेळेस आपण त्यांना खाद्य देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपण झाडाची जी पुढची तयारी म्हणजे पुढची म्हणजे कोणती की आंबे बहार आपल्याला फोडायचा आहे तर त्याच्या आधी आपल्याला झाडाला न्यूट्रिशन काय देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये झाड पूर्णपणे जसं की खाऊन पिऊन झोपलं म्हणजे झोप व्यवस्थित लागते. त्याच्यानंतर जो रात्रभर झोप घेऊन जो माणूस सकाळी काम करतो तर तितका माणूस रात्रभर जागे असल्यानंतर सकाळी काम करू शकत नाही. तर त्याच पद्धतीने आपल्याला झाडाला जी विश्रांती द्यायची तर ती विश्रांती भेटण्यासाठी आपल्याला त्या झाडाचं पोट पूर्णपणे भरलेलं असणं आवश्यक आहे. म्हणजे जेणेकरून ते ज्या पण वेळेस आपण झाडं तानावरती ठेवतो आणि किंवा ज्यावेळेस झाडं फोडतो तर त्याच्यानंतर जी फ्लावरिंग येणार आहे तर ती सशक्त आली पाहिजे, ती फ्लावरिंग एकदम क्वालिटीने गेली पाहिजे आणि तितकाच झाडं आपले चांगले भरभरून फुटले सुद्धा पाहिजे. कारण जर झाडं जर ताकदवान असतील, झाडामध्ये जर स्टोरेज चांगला असेल तर तुम्ही झाडावर कितीही माल जरी घातला आणि अवकाळी संकट जरी आले म्हणजे पाऊस जरी आला तरी सुद्धा ते झाडं चांगल्यापैकी फ्लावरिंग घेऊन या ठिकाणी येत असतात. त्याच्यासाठी आपल्याला काही फवारण्या करणं सुद्धा गरजेचं असतं, न्यूट्रिशन देणं गरजेचं असतं किंवा काही जे फ्लावरिंगसाठी आवश्यक असतात तर ते कंटेंट सुद्धा आपले त्याच्यामध्ये जाणं गरजेचं असतं. तर ते कंटेंट कशा पद्धतीने गेलं पाहिजे तर आपण प्रत्येक वेळेस सांगतच असतो. आणि हो, याच्यामध्येच आपण झाडाची काळजी सुद्धा घेणं गरजेचं असतं आणि झाडावर किती दिवस लोड ठेवावा याचं सुद्धा एक लिमिट असतं. त्याच्यासाठी आपण झाडावरती वाजूपेक्षा जास्त दिवस म्हणजे डिसेंबर, 12 डिसेंबर, 15 डिसेंबर असे इतके दिवस लोड न ठेवता किमान जास्तीत जास्त करून आपण नोव्हेंबर पर्यंतच आपल्या मालाची जर हार्वेस्टिंग केली तर निश्चितच त्या ठिकाणी आपल्या झाडाची तब्येत मेंटेन राहते, झाडाला रेस्ट पिरियड चांगला भेटतो, झाडं फ्लावरिंगसाठी चांगले तयार होतात आणि त्याच्यानंतर आपली झाडं प्रत्येक वर्षी सारखी फुटत चालतात, जेणेकरून आपलं नुकसान सुद्धा या ठिकाणी होत नाही. आणि दरवर्षी आपल्याला सारखा माल जर घ्यायचा असेल तर आपल्याला झाडांना विश्रांती आणि झाडांना खाद्य, त्याचबरोबर झाडांना वेळोवेळी जे इन्सेक्ट पासून आपल्याला वाचवायचं असतं म्हणजे जे झाडाचं स्टोरेज खाणारे कीड असते त्यांना पण आपल्या झाडावरती येऊन द्यायचं नसतं किंवा ते जे स्टोरेज खाणारी किडे त्यांना पण मारून टाकायचं असतं. त्याच्यासाठी आपल्याला व्यवस्थितरित्या सगळ्या गोष्टी हँडल करणं गरजेचं असतं आणि याच्यासाठीच असते ती म्हणजे एक दिशा. आणि ती दिशा आपण कोणाच्याही मार्गदर्शनाखाली जरी घेतली तरी पण चालतं, परंतु तुम्हाला जर परफेक्ट नॉलेज असलं तर त्याच्यामध्ये काही विषय नाही. परंतु जर तुम्हाला जर व्यवस्थित नॉलेज नसलं तर मोसंबी आणि संत्रा बागेमध्ये नुकसान वाचवायचं असेल तर कोणाचं तरी मार्गदर्शन घेऊन, आपल्याला जर परिपूर्ण ज्ञान नसेल तर कुणाचं तरी मार्गदर्शन हवं असतं आणि ते मार्गदर्शन घेऊन तुम्ही या ठिकाणी आपल्या मोसंबी किंवा संत्रा बागेवरती चांगलं काम करू शकता. मित्रांनो, बाजार भावाचा विषय आपल्याला या पद्धतीने मी सांगितलं तर या पद्धतीनं 100% होऊ शकतो, याच्यामध्ये थोडंफार बदल होऊ शकतो. परंतु तुमच्या जर झाडावरचा माल हा चांगला असेल, त्याची किपिंग क्वालिटी चांगली असेल आणि जर तुमचा माल गळत नसेल तर निश्चितच आपल्याला थांबायला काही अडचण नाही. कारण 2 रुपये आपल्याला व्यवस्थित भेटले पाहिजे आणि ते पण तुमचे जर जो मनातला आकडा आहे, जसं की आता भाव कधी उचलत असतात कधी कमी होत असतात, तर त्या माध्यमातून जर आपल्याला एखाद्या वेळेस वाटलं की भाव उचललेले आहेत आणि आपण माल देऊन टाकावा तर निश्चितच माल देण्याचा विचार करू शकता. कारण बाजार भाव हे कधी आपले नसतात, कारण हे बाजार भाव कधी वर होत असतात कधी खाली पण येत असतात. त्याच्यासाठी आपल्याला नुकसान होऊ नये. आणि रोपड्या झाडाचा विषय राहिला तर रोपड्या झाडावरचा माल जितके जास्त लवकरात लवकर होईल तितकं जास्तीत जास्त आपण गणपती झाल्यानंतर एक 4-8 दिवसामध्ये आपला माल किंवा दसरा होईपर्यंत जास्तीत जास्त आपण ठेवू शकतो. त्याच्यानंतर आपल्या ज्या 4 ते 5 वर्षाच्या झाडावरचा जो माल आहे तर तो हार्वेस्टिंग करून घ्या आणि त्याच्यानंतर त्यांना स्टोरेजमध्ये येऊन द्या. ज्यावेळेस त्यांचे वय वाढेल तर त्याच्यानंतर आपण जास्त दिवस सुद्धा त्याच्यावरती माल ठेवू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.